मला ते कृतज्ञता मिळावं म्हटल्यानंतर त्या ठिकाणी काही फार मोठं भाषण द्यावं अशाचा भाग नाही पण या मेळाव्यामध्ये एक महत्त्वाचा विषय आहे आणि तो विषय मला जेवढा समजते त्या भाषेत मी सांगतो की स्वतःच आत्मपरीक्षण कोणालाही दोष दिल्यानं आपण मोठे होत नाही मी नेहमी करता भाषणामध्ये एक उदाहरण सांगायचो आपल्यालाही कदाचित अनेक लोकांना ते माहीत असेल की आपण शाळेमधल्या एखाद्या विद्यार्थ्याला त्याच्या शिक्षकानं एक रेख ओढून दिली आणि त्या विद्यार्थ्यांना सांगितलं की ही रेख न पुसता लहान करून दाखवा तर त्याच्या पुढे दुसरा एकच पर्याय असतो त्याच्या शेजारी पहिली रेस जी असते आपा। ती आपाप आणि म्हणून दोष आपण एकमेकाला देत बसलो तर ती तिथं वजा बाकीला सुरुवात आणि म्हणून आत्मपरिश्रम जर करायचं असेल तर खरं म्हणजे आमच्यापासून केलं गेलं की या ठिकाणी मी पुढं कमी पडलो या ठिकाणी आमचं काय चुकलं निवडणुकामध्ये मध्ये वेगवेगळ्या स्टॅटेजची असतात त्या स्टॅटेजची आखण्यामध्ये आणि त्या प्रत्यक्ष अंमलात आणण्यामध्ये आपण खूप कमी पडलो आपण काय केलं असलं तर आपण नक्की या ठिकाणी चांगलं चित्र उभं करू शकलो असतो हे आत्मपरीक्षण त्या ठिकाणी आमच्या लोकांनी करण्याची आवश्यकता मानवानो तुम्ही महाराष्ट्राला महाराष्ट्राचे निकाल लागले आणि न भूतो ना भविष्य महायुतीचे आमदार मिळून आले विरोधक त्याला नाव होता की मशीन हरिजाग केली होती याच्यामध्ये कुठेतरी गडबड झाली पण याच मशीन न लोकसभेमध्ये अगदी वेगळा निकाल दिलेला होता ज्या काँग्रेसचा एक आमदार एक खासदार होता मला वाटते त्यांचे तेरा चौदा काहीतरी खासदार राष्ट्रवादीचे त्या ठिकाणी शरद पवारांचे आठ नऊ खासदार दहा आणि उद्धव ठाकरेच्या गटाचे सुद्धा नऊ खासदार निवडून म्हणजे आपली महायुती महा नाही माझ्यावर फक्त युतीच होती मागच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये फक्त शिवसेना भारतीय जनता पक्षाची युती होती तरी गिरधर पाटील आम्ही पैकी तेरा जागा युतीच्या जा जा जा। आल्या आणि विधानसभेमध्ये सुद्धा शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाच्या जवळपास एकशे पंच्याहत्तर जागा म्हणजे एकशे पासष्ट जागा तर आमच्या शिवसेना भाजपच्या होत्या आणि तेरा अपक्षांचा पाठिंबा अशा एकशे पंच्याहत्तराच बहुमत या महाराष्ट्राच्या जनतेनं युतीच्या पाठीमागे दिलं कालांतराने या युतीची महायुती झाली अनेक पक्ष आपल्या सोबत आले आणि त्याचं चित्र या महाराष्ट्रामध्ये विधानसभा लोकसभेत नाही दिसलं लोकसभेत महायुती होत पण विधानसभेमध्ये एवढे आमदार का निवडून आले याचा सुद्धा थोडसा अभ्यास आम्ही करायला पाहिजे होता तो मला वाटते करायला आम्ही कुठेतरी कमी बाद या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थानं लोकांना आकर्षित करणारे किंवा मतदानाचा टक्का वाढवणारे आपल्या बाजूने मत वळवणारे जर काही महत्वाची गोष्टी होते ते आम्ही सगळे बाजूने ठेवले आणि फक्त आम्ही विकास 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 आणि मग ज्यावर आम्ही विकासावर बोलतो त्यामुळे विरोधक बरोबर त्या विकासातले दोष शोधत असतात आणि लोकांना समजवणं फार कठीण असत हे फार सोपी गोष्ट हो समजा एखाद्या गावचा रस्ता केला तर लोकांनी कमला असता फार रस्त्यावर टाकलं रस्ता जेवण्याचा झाला त्याच्यासाठी जा किती रुपये आले ते जाते बाजूला

जे दोन तीन मुद्दे उमेदवारांनी या ठिकाणी हायलाईट केले त्या ठिकाणी कधीही निवडून येणारे उमेदवार चांगल्या मोठ्या फरकानं मला होऊ निवडून त्यामधला पहिला मुद्दा जो होता की आपला जो पक्ष आहे आपला पक्ष हा कट्टर हिंदुत्वादी विचाराचा पक्ष <स्थाथ> आणि या निवडणुकीमध्ये आम्ही हिंदुत्वाचा मुद्दा समोर आणला नाही तुम्ही नरेंद्र मोदीचे भाषण ऐकले असतील उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री नरेंद्र चे भाषण तुम्ही ऐकली असतील आणि मोठमट्या हजारो लाखोच्या सभेमध्ये त्यांनी लोकांना सांगितलं होतं भटे घेतो त्या आम्ही पुढे तो ने ने ने। ने ने ने। बावनला याचा तुम्हाला कळत नाही की आपल्या पुढच्या पिढीचं भविष्य काय आहे तुमच्या गावात तुम्ही बहु आहात म्हणून तुम्हाला बाहेरचं चित्र दिसत नाही हेच इथं तो अर्थ काल भरवा सर्व संघ चालक मोहन भागवत जी यांचे एक स्टेटमेंट आलं वाजलं का काय की प्रत्येक हिंदूना आपल्या कुटुंबामध्ये किमान तीन आपत्ति केले पाहिजे पूर्ण आहे वगैरे विशेष नाही त्या एवढा मोठा पाहणीचा एक जबाबदार राष्ट्रीय अध्यक्ष ज्यावर म्हणतो की आता कुटुंबामध्ये प्रत्येक तरुण मुलांनी प्रत्येक वयुर्ग माणसाने प्रत्येक हिंदू माणसाने याचा विचार करायला पाहिजे की हा माणूस असं का बोलला असेल गेल्या अनेक वर्षापासून आपण ऐकत आलो हा दो हम दो हमारे दो जाती जे चित्र आहे ते चित्र एवढनेला हिंदूची लोकसंख्या कमी होत चालली आणि तथाकथित तथाकथित अल्पसंख्याक म्हणून जाणाऱ्या त्यातल्या काही विशिष्ट समाजाची लोकसंख्या हे कितीतरी पटीनं वाढत चालले आज तुम्ही मेकरच उदाहरण घ्या अर्जुनराव तुम्ही डोंग राहता डोंगोच उदाहरण घ्या लोणार असतील लोणाचं उदाहरण घ्या ही वाढती लोकसंख्या भविष्यात तुमच्या येणाऱ्या पुढच्या पिढीला कुठं घेऊन जाणार भाऊ या समाजाचं एकच लक्ष आहे लक्ष आहे साम्राज्यवादसंख्या सा वाढवा आणि जास्तीत जास्त या प्या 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 प्या। आज सुरू झालेलं नाही गेल्या अनेक वर्षापासून ते सुरू झाले आणि माझा तो, तो समा समाज आपल्यापेक्षा सगळ्यात अशिक्षित असणारा समाज तो आपल्या इकडे तरी मुलं मुली थोड्या शिकतात पण तो अशिक्षित समाज आहे त्यांचं मत कधी होतो आपल्यासारखा आधी दर आधी उदल उरले आमच्या पाठीमागे या <coughs> तो सुरेशचा डायलॉग आमच्याकडे माहिती आहे आज आमची समाजाची ती झालेली हिंदू समाज आज आम्ही सगळे विभागा गेलो कोणी मराठा स्वतःला समजत कोणी स्वतःला माळी समजत कोणी मंजारी समजत कोणी बंजारा समजत कोणी म्हणतो मी नावी आहे कोणी म्हणतो मी ब्राह्मण आहे कोणी म्हणतो मी मारवाडी आहे आपण लोक जाती जातीमध्ये वाटल्या गेल्यामुळं या लोकांचं पावलं कधी मीकर मागच्या काळामध्ये लोकांची हिंमत आपल्यावर दगड फेकायची होती मग निकाल सेक्युलर सर्व धर्मधर्मणारे जे काही पक्षी आहे त्यातला एखादा नेता गेला उघडपण गेला कोणी एखादा पती जाते कोण शिवसेने शिवसेनेचा कार्यकर्ता किंवा मग शिवसेनेचा एखादा नेता आपल्यामध्ये या मतभेदाचा आपल्या विभागणीचा फायदा हे काही पक्ष स्वतःला सेक्युलर म्हणून या ठिकाणी घेतो बालमानो या लोकसंख्येच जे प्रमाण आहे त्यांच्या वाढीचा जो लोकसंख्या वाढीचा टक्का आहे त्याचा दर हा आपल्यापेक्षा साडेतीन चार टक्क्याने जास्त आहे आणि आपली लोकसंख्या जे अकरा वर्षाला वाढते ती एक पॉईंट दोन टक्के एक पॉईंट दोन टक्के आणि असं जर होत राहिलं तर उद्या उद्या हिंदुस्तानचा पाकिस्तान व्हायला वेळ लागणार नाही तुमची पुढची पिढी तुमची पुढची पिढी हिंदू म्हणून या ठिकाणी जगू शकणार नाही काय झालं आता एक कुठे गेलं की माझी ती म्हणून ढोर वाजू नका बॅन वाजू नका डीजे वाढू नका काय होते माझ्या

आणि मग त्याला मग ही बिमारी झाली काही झाली गेली आमच्याकडे पत्र बनले भाऊ शिफारस पत्र आम्हाला वाटते की आपल्या कार्यकर्त्यानंतर त्या आमच्या मेंबरला पण लोकांना ते, ते, ते दोष लोकांच्या लक्षात आले विकास लोकांनी लक्षात ठेवला पण मला वाटते मला वाटते की जे बाकीच्या संघामध्ये जे दोन तीन मुद्दे उमेदवारांनी या ठिकाणी हायलाईट केले

उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री नरेंद्र योगीजीचे भाषण तुम्ही ऐकले असतील आणि त्यांनी आवर्जून मोठमोठ्या हजारो लाखोच्या सभेमध्ये त्यांनी लोकांना सांगितलं होतं बटे घेतो बटे घे त्या आम्ही पुढं तो नाही याचा असं तुम्हाला कळत नाही आपल्या पुढच्या पिढीच भवितव्य काय आहे तुमच्या गावात तुम्ही बहु संख्येन आहात म्हणून तुम्हाला बाहेरचं चित्र दिसत नाही सर्व संघचालक मोहन भागवतजी यांचं <coughs> एक, एक, एक स्टेटमेंट आलं

ज्यावेळेस म्हणतो की आता कुटुंबामध्ये किंवा ती मुलं त्या ठिकाणी असले पाहिजे तर ही प्रत्येक तरुण मुलांनी प्रत्येक वयोवृद्ध माणसांनी प्रत्येक हिंदू माणसाने याचा विचार करायला पाहिजे की हा माणूस असं का बोलला असेल गेल्या अनेक वर्षापासून आपण ऐकत आलो हम दो हमारे लोकसंख्या कमी होत झाली आणि तथाकथित